तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं राज ब्लॉग्स या चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहे शिर्डीला. तर आजचा ब्लॉग दोन पार्टमध्ये येणार आहे, कारण की शिर्डी करून पण दुसरीकडे पण जायचे. तर ब्लॉग लास्ट पर बघा. आता कपडे वगैरे चेंज करू, भेटू पुढं.
मोरया.
कर घाल आशिवाय बद्दल गेली आता.
नेटवर्क गेला.
हा मग मग निघत काय जायचं होतं?
वाटच बघत होता टे पण गाणं बंद व्हायची.
आमच्या आशिष भाई
लाईट गेली.
तर त्याला नाश्ता वगैरे थांबलोय. नाश्ता विष्टा करू आणि भेटू. तर काय आता पोचलेलो आहे आपण. इथं मस्त पार्क पण आहे आणि आता सध्या तरी रूम बघायला गेलेत. आपल्यासोबत राहुल आणि ज्ञानेश्वर आहे. राहुल काय बोलतो?
पप्पी पाहिजे पप्पी.
नाही
हरामी हो बेटा.
ज्ञानेश्वर. तर आता बघू रूम वगैरे बघतायत, भेटू आता पुढे. रूम वगैरे भेटलाय, बघा रूम कसं आहे. अशी आले आले पहिलं बसलंय. रूम बघा कसं आहे पद्धतशीर. तर काय आताच दर्शन घ्यायला चाललोय. फ्रेश वगैरे झालो आणि दर्शन घ्यायला चाललोय आता.
तर काय आत्ताच दर्शन विर्शन घेतलंय आणि मोबाईल अलाउड नाही ना आतमध्ये, त्यामुळे मग व्हिडिओ नाही काढू शकलो. मुंबईच्या किनारी चल जाऊ बाजारी, कोली चोरीला डोलीला मुंबईच्या किनारी, कोली चल जाऊ बाजारी. ना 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 किनारीला बसली माय किनारीला चोरीला डोली मुंबईच्या किनारी, डोली हरल्यान गोली चल जाऊ बाजारी, कोली चोरीला डोली मुंबईच्या किनारी, कोली हरल्यान गोली चल जाऊ बाजारी.
आमचा कोण फायर
लोकांच्या नजरा
पती ग तुझ्यावरी,
कला ग पारू करते
नकरा चल जाऊ बाजारी.
लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्या नाही बदलीवर डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी, एक आई डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी. त्याची काढ, त्याची काढ, त्याची बघ काढ, काढ घे, काढ त्याची.
ए तुझी काढतो, ए, होऊ दे, होऊ दे.
बंद कर, बंद बंद कर परत काढ.
आशिष भाई, आशिष भाई.
बारा के किती? चार रे चार.
तिने ते तिने ते.
जाऊन बैसली गो, जाऊन बैसली गो, जाऊन बैसली गो.